हॅलो हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर चला आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहे. इडली बनवतो आणि कधी कधी आपल्याकडून एक्स्ट्रा इडल्या होतात. चला आज आपण त्या शिल्लक राहिलेल्या इडल्यांपासून एक नवीन रेसिपी बनवूया. इथे मी इडल्या कट करून घेतलेल्या आहेत छोट्या आकारात. कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकलेला आहे, त्यामध्ये एक चमचा जिरे टाकलेला आहे. जिरे छान तडतडून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकल्यानंतर एक छान अशी चव येते त्या इडलीला. तीळ आणि जिरे छान आपण तेलामध्ये तळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तीळ आणि जिरे तडतडून झाल्यानंतर इथे मी फ्रेश कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता पण आपण तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कढीपत्ता इथे आपण तळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कट करून घेतलेल्या इडल्या टाक टाकायच्या आहेत त्यामध्ये. इडल्या पण परतून घेऊया आपण तेलामध्ये. एक दोन मिनटं इडल्या परतून घेऊया. बघू शकता तुम्ही, इडल्या परतून झाल्यानंतर इथे मी चिमटभर हळद टाकलेली आहे. आपल्याला थोडीशीच हळद टाकायची आहे, नाहीतर ते इडल्या आपल्याला कडू लागतील. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. हेही थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. एक अजून दोन मिनटं परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता इडल्या आपल्या छान मऊ अशा झालेल्या आहेत आणि मस्त असा सर्व मसाला इडल्यांना लागलेला आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा, खूप छान होतात इडल्या आणि टेस्टला पण खूप मस्त लागतात. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.